नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik च्या ग्रामीण पोलिसांनी समृद्धी महामार्गावर सापळा रचला आणि त्यामध्ये ओरिसा या राज्यातून मुंबईच्या दिशेने जाणारा एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा पोलिसांनी पकडलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या चार पथकांनी सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या समृद्धी महामार्ग येथे मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई केली आहे. त्यामध्ये अहिल्यानगर येथील भारत नारायण चव्हाण, तुषार रमेश काळे, संदीप कचरू भालेराव या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर टिप्पर गँगचा गुन्हेगार असलेला आणि Nashik शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हा केलेला आरोपी सुनील भास्कर अनार्थे हा फरार आहे. गुन्हे मालाची किंमत ही छत्तीस लाख एकोणतीस हजार पाचशे ऐंशी रुपये असून यातील एक गाडी ही भाडेतत्वावरील घेण्यात आलेली होती, तर दुसरी गाडी ही चोरीची असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
शनिवारी याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर नागपूरवरून मुंबईकडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर एल सी बीने चार पथकं निर्माण केली. त्या चार पथकाच्या माध्यमातून सिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होंडा अमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडला जाताना शिवते फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्या तीन आरोपीकडून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः चोवीस लाख अठ्ठावीस हजार आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी Nashik शहरामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः अकरा गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल कर झालेले आहेत.
अशा स्वरूपाची ही टोळी या गांजाच्या बाबतीमध्ये आता सक्रिय झालेली आहे, अशा स्वरूपाचं दिसतं आहे. याच्याकडून अधिकची माहिती, हा गांजा ओरिसा राज्यातून आणला होता, तो मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी चालला होता आणि कोणकोणते इतर एजंट त्याच्यामध्ये काम करत आहेत याबाबतचा तपास हा स्थानिक.